निवडणूक आहे, चांगला माणूस आहे, नगरपालिकेला त्यांची दिली ना आमदारकी तुम्हाला, परंतु त्यांच्याकडे जे लोक त्यांनी बारा जणांची क्रिकेट टीम तयार केली, एका घरात दोन दोन उमेदवारी, हा त्यांनी ते राजकीय खेळी केली ना. आमचे आदरणीय दशरथ बनकर भाऊ यांच्या नावानं देखील त्यांनी राजकारण केलं. डॉक्टर दिनेश परदेशी हे एकदम आदर्श नेतृत्व आहे. डॉक्टर डोंगरे जे आरोप करतायत त्यांना एकत्र विसरले असतील, तीन तीन ताळाच्या त्यांनी बिल्डिंग बांधल्या, शाळा काढल्या, दवाखाना काढला, काही उसाला पाणी भरायला गेले होते का? दोन लाख. तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठली नगरपालिका बघा, वैजापूर नगरपालिकेची तुलनाच होऊ शकत नाही. अतिशय पारितोषिक त्यांनी आणलेले आहे.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, एनआरटी न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर नगर परिषदेची निवडणूक यावर्षी चांगलीच तापली गेलेली आहे, कारण या ठिकाणी महायुतीचे दोन बडे नेते एकमेकांच्या विरोधात टाकलेले आहे. आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू आणि दिनेश परदेशी हे सध्या मैदानात उतरलेले आहे आणि प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मंत्री Atul Save यांचा या ठिकाणी जे आहे ते रॅली या ठिकाणी निघालेली आहे आणि महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडलेली आहे आणि ही निवडणूक जरा रंजक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही कार्यकर्ते जे आहेत ते आपल्यासोबत या ठिकाणी आहे.
हो, इकडे आम्हाला
आपण जर पाहिलं तर एक वेगळी निवडणूक यावर्षी वैजापूरमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगशाल?
काहीच नाही. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर दिनेश परदेशी हे आदर्श नेतृत्व आहे, हे जनतेला माहीत आहे. काय फारसा काही बदल या निवडणुकीत काही होणार नाही. दिनेश परदेशी पुन्हा नगराध्यक्ष होते.
तर आपण जर पाहिलं तर रमेश बोरनारेंना पहिल्यापासून जो होता डॉक्टर दिनेश परदेशी यांचा विरोध होता, नेमके हा विरोध का होत असावा?
हा, त्यांनी ते राजकीय खेळी केली ना. आमचे आदरणीय दशरथ बनकर भाऊ यांच्या नावानं देखील त्यांनी राजकारण केलं. मग असं होतं तर त्यांनी अकरा नंबरमध्ये त्यांच्या भाव भावजाईला का उमेदवारी दिली? त्यांनी फक्त राजकारण केलं, परंतु असं काही आमच्यामध्ये मतभेद काही नव्हते. दशरथ बनकर आणि दिनेश भाऊ यांची बॉन्डिंग चांगली आहे अतिशय, आणि वातावरण चांगलं आहे, सगळं एकत्र आहे. मोठ्या जोमानं निवडणूक करतील आणि निवडून येतील.
बरं, कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते असं वाटतं आपल्याला वाटतं?
बिलकुल विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल, परंतु त्यांच्याकडे जे लोक त्यांनी बारा जणांची क्रिकेट टीम तयार केली, एका घरात दोन दोन उमेदवारी, डॉक्टर डोंगरे जे आरोप करतायत त्यांना एकत्र विसरले असतील, तीन तीन ताळाच्या त्यांनी बिल्डिंग बांधल्या, शाळा काढल्या, दवाखाना काढला, काही उसाला पाणी भरायला गेले होते का? दोन लाख घेतल्याशिवाय पेशंटला हात लावत नाही. आज तुम्ही आरोप करताय, एक बोट आपल्याकडे केलं, एक बोट दुसऱ्याकडे केलं तर चार बोट आपल्याकडे असतात. आपण लोकसंख्येप्रमाणे आपण कोल्डे भाषा हे चुकीचं आहे, तसं काही त्यात इफेक्ट होणार नाही. जनता मतातून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आमचं म्हणणं त्याच्यात तुम्ही मराठा, तुम्ही उमेदवार दिला, आमचा हरकत नाही ना त्याबद्दल, पण बाकीचे कार्यकर्ते होतात ना, आमदारकी तुम्हाला लागते, नगराध्यक्ष तुम्हाला लागतं, पुन्हा इथं पराभूत झाले तुम्ही झडपीला तुम्ही तेच टाकणार, हे लोकांना माहिती यांचं काय आहे ते. आणि यांनी जो विकास विकास म्हणतात ना, आता त्याच्यावरती आम्ही आता बोलणार आहे पुढच्या काळामध्ये, शंभर टक्के बोलूच. फक्त विकासाच्या मुद्द्यावर जर आहे मग तुम्हाला एवढं आव्हानाची गरज नाही ना. दिनेश बोला, तुम्ही एवढं घाबरता का की मी माझा जीव कुठे ठेवायचा? याचं कारण काय? कशाची भीती आहे तुम्हाला?
निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने आणि सरळ पद्धतीने केली पाहिजे, सरळ मार्गाने केली पाहिजे. डॉक्टर दिनेश परदेशी हे एकदम आदर्श नेतृत्व आहे. पंचवीस वर्षांपासून नगरपालिकेचा चेहरामोहरा बदलला असेल तर याच्या सिंहाचा वाटा डॉक्टर दिनेश परदेशी आहे. तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठली नगरपालिका बघा, वैजापूर नगरपालिकेची तुलनाच होऊ शकत नाही. अतिशय पारितोषिक त्यांनी आणलेले आहे, अनेक बक्षिसं मिळाली आहे नगरपालिकेला, त्याबद्दल काही दुमत नाही. डॉक्टर दिनेश परदेशी नगराध्यक्ष. आता काल काय कोणीतरी बोललंय की त्यांच्या विरोधात ज्ञानेश्वर घोडकेने निवडणूक केली आहे, म्हणजे त्यांच्या विरोधात केली तर तुम्हाला गुदगुली होतात, त्यांच्यासोबत काम केलं तर अंग दुखायचं काय कारण आहे? निवडणूक आहे, चांगला माणूस आहे, नगरपालिकेला त्यांची दिली ना आमदारकी तुम्हाला, मग याच्यामध्ये कटकारस्थान करायचं काय गरज आहे? एवढी कूटनीती करू नका. आमदारांना जनता नक्कीच उत्तर दिल्याशिवाय राहणार.
बरं, आपण जर पाहिलं तर डॉक्टर दिनेश परदेशी आधी भाजपामध्ये होते, नंतर ठाकरे गटा ठाकरे गटामध्ये गेले, नंतर पुन्हा भाजपामध्ये या ठिकाणी आलेले. असं वाटतं की भाजपामध्ये एकनिष्ठ लोकांना कुठेतरी अन्याय होतो त्यांच्यावर.
तुम्ही उभाटा फोडली चालते का? काय कारस्थान केलं लोकांना माहित नाही का? तुम्ही तर काम त्यांच्या दारात माती ठेवली नाही. नाबेड भाईला पाठव, याला पाठव, त्याला पाठव. आता निवडणुकीत कळेल, आता लोक सांगतील, याच उत्तर देतील, मतदानातून देतील लोक.
आपण देखील बरेच वर्ष ओबीसी साठी या ठिकाणी काम केलेलं आहे. ओबीसीचा दुसरा चेहरा या ठिकाणी दिला असता तर फरक जर जाणवला असता असं वाटतं आपल्याला?
आम्हाला तीच भीती आहे. आता नेतृत्व संपलं नाही पाहिजे, ते आम्हाला संपवायचं नाही आहे. डॉक्टर दिनेश परदेशी नगराध्यक्ष करायचं आहे, म्हणून आम्ही प्रखर काही निर्णय घेतले.
आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय सांगशाल का, एक वेगळी निवडणूक यावर्षी या ठिकाणी पार पडते?
वेगळी काय दिनेश भाऊंकरता वेगळी काहीच नाही, कारण जो माणूस चोवीस तास या शहराची सेवा करतो, तालुक्याची सेवा करतो, त्या माणसाकरता निवडणूक कुठली वेगळी नाही. या माणसाचं काम आहे लोकांकरता चोवीस तास तो माणूस सतत हजर आहे, त्या माणसाकरता नवीन कुठलीच नाही. कायम चोवीस तास जो माणूस हजर असतो त्याच्याकरता निवडणूक कुठली न-, नवीन नसते.
बरं, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका या ठिकाणी ज्या आहेत त्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या त्यांना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि मंत्री Atul Save सध्या वैजापूरमध्ये आहे आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधामध्ये त्यांचा प्रचार देखील या ठिकाणी सुरू आहे. कॅमेरामॅन ओमकार जाधव सोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.